तुमच्या मनात असेल की हा कसा इथे शासनाचा कार्यक्रम आहे, पण उदयजी सामंत यांनी मला बरीच गळ घातली आणि या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि त्यामुळे आपलं सर्वांचं दर्शन झालं. त्यामुळे मी उदयजी सामंत यांचं मी मनापासून आभार मानतो. आज माझे मित्र रितेश देशमुख यांचा माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला. हे मी पहिलं, हे सगळे भाग्यवान माणसंच करतोय, मी दिलं म्हणून नाही, पण यांना पुरस्कार मिळतात, आमच्या वाट्याला फक्त तिरस्कार असतो आणि तो घेऊन आम्हाला वाटचाल करत राहावी लागते. पण आज या मराठी भाषेसाठी म्हणून बऱ्याच गोष्टी आपल्याला करण्यासारख्या आहेत. सयाजीरावांनी की त्यांनी मराठीत भांडण कसं केलं आफ्रिकेतल्या माणसाशी. आपण आपल्या भाषेवरती ठाम राहिलं पाहिजे. जग त्याच्यानंतरच तुम्हाला दाद देतात. जशी फ्रेंच माणसं आहेत, जशी इतर देशांमधली माणसं आहेत, ते आपल्या देशाशी, देशा आपल्या स्वतःच्या भाषेबरोबर इतके प्रामाणिक असतात की तुम्हाला त्यांचा अभिमान वाटायला लागतो, अरे की स्वतःच्या भाषेशी केवढे प्रामाणिक आहेत, आपल्या देशात आहेत की. आणि जर बाकीची राज्य जर समजा स्वतःच्या भाषेबद्दल जर समजा अभिमान बाळगून असतील तर आपण दुसऱ्या भाषेमध्ये का बोलायला जातो? आपल्याकडची मुलं, आपल्याकडच्या मुली ह्या हिंदीमध्ये बोलायला जातात, इंग्रजीमध्ये बोलतच असतात, पण एकमेकांना भेटल्यावरती हिंदीमध्ये बोलतात. कशासाठी बोलतात? आता आपल्या इथे राष्ट्रगीत लागलेलं होतं, काय राज्यगीत, जय जय महाराष्ट्र माझा. सांगून दाखवा भारतामध्ये कुठच्या देश, कुठच्या राज्याचं राज्यगीत आहे? कोण म्हणतं जय जय आसाम माझा, असं कोण म्हणतं का मला? हा? जय जय गुजरात माझा, जय जय तामिळनाडू, जय जय महाराष्ट्र माझा.